दोन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत, एक महाराष्ट्रातली आणि एक राष्ट्रीय स्तरावर. 5-6 दिवस मी नव्हतो, महाराष्ट्रात शांतता नांदावी असं मला वाटलं. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये सुप्रीम कोर्टाच्या आदेशाने शेतकऱ्यांच्या फसवणुकीबद्दल गुन्हा दाखल झाला असे एक मंत्री आहे. 2 दिवसापूर्वी सुप्रीम कोर्टानं मंत्री, ज्येष्ठ मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या विरोधामध्ये बोगस कर्ज वाटप आणि कर्जमाफी या प्रकरणात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्याचा आदेश जर सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे, 10,000 शेतकऱ्यांच्या नावानं बोगस कर्ज घेतली आणि कर्जमाफी करून घेतली. 10,000 शेतकऱ्यांच्या नावानं बोगस कर्ज आणि कर्जमाफी हा अत्यंत घृणास्पद असा प्रकार, फसवणुकीचा प्रकार, शेतकऱ्यांचा फसवणुकीचा प्रकार. हा विषय मी 3 वर्षापूर्वी मांडला होता. इथेच हा मांडला होता तेव्हा हे मंत्री असं म्हणाले त्यांचं डोकं ठिकाणावर नाही. आता सुप्रीम कोर्टाचं डोकं ठिकाणावर नाही असं फडणवीस म्हणतील का? फसवणुकीचा गुन्हा जर सुप्रीम कोर्ट दाखल करायला लावतो आणि असा मंत्री तर मंत्रिमंडळामध्ये आहे, तर नैतिकतेच्या आधारावर एकतर त्यांना ताबडतोब मंत्रिमंडळातून दूर केलं पाहिजे आणि त्यांच्यावर रितसर खटला चालला पाहिजे. हा नैतिकतेचा विषय. नाकाने कांदे सोलून चालणार नाही मुख्यमंत्र्यांना. एकाला एक न्याय, दुसऱ्याला दुसरा न्याय, याला मनी लॉन्ड्रिंग म्हणतात. आणि PMLA कायद्याखाली हा गुन्हा दाखल करणं, तपासाला पाठवणं हे अत्यंत महत्त्वाचं. राज्याचे मुख्यमंत्री ज्यांनी सरकारी तिजोरीचा अपहार केला, शेतकऱ्यांचेच पैसे लाटले, हे सुप्रीम कोर्टामध्ये आल्यावर त्यांनी या संदर्भात आदेश दिला. असे मंत्री त्यांच्या मंत्रिमंडळात असतील तर स्वच्छ कारभार, पारदर्शक कारभार या संदर्भात त्यांनी यापुढे विरोधकांना प्रवचन देऊ नये, एवढंच मला म्हणायचं आहे. आणि हा विषय विरोधी पक्षाच्या सगळ्या नेत्यांनी लावून धरला पाहिजे.
शेतकऱ्यांची फसवणूक कोण करतं या महाराष्ट्रामध्ये आणि कोणत्या लेवलचे, बरं का, सीएमच्या भाषेमध्ये कोणत्या लेवलचे नेते करून तुमच्या बाजूला बसले आहेत हे जरा पहा. त्यांचा राजीनामा जर घेतला नाही तर या महाराष्ट्रामध्ये मंत्र्यांच्या भ्रष्टाचाराला पूर्ण अभय देवेंद्र फडणवीस यांनी दिलेला आहे असं मी मानतो. 10,000 शेतकऱ्यांची फसवणूक हा लहान गुन्हा नाही मित्रांनो. 10,000 शेतकऱ्यांच्या नावानं, आणि हे कोणी केलंय तर सहकार सम्राट. हे कोणी केलंय? सहकार सम्राट. गुन्हा दाखल कुठे झालाय? त्यांच्याच लोणी गावात, प्रवरानगरला. ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे. हा विषय मी लावून धरणार, इतरांनाही लावून ठेवावा. आता सांगा, तुम्ही जे म्हणताय
pahalgam मोदींनी सर्व अधिकार सैन्याला दिले आणि 3 ते 4 दिवसामध्ये.
7 दिवस झाले हल्ल्याला.
बघा, आम्ही असं म्हणतो, म्हणजे राहुल गांधी असं म्हणतात किंवा आम्ही सगळे म्हणतो की यात राजकारण आणू नये. राजकारण कोण करताय? भारतीय जनता पक्षाच्या अनेक संस्था, संघटना समाज माध्यमांवर राजकारण करताय. हा हल्ला झाल्यावर पहिल्या 24 तासामध्ये पाकिस्तानला धडा शिकवायला पाहिजे होता. जगभरात याच पद्धतीनं बदला घेतला जातो. जगभरात एक सैनिक जरी मारला गेला किंवा एक नागरिक जरी मारला गेला तेव्हा अमेरिका, इस्रायल, रशियासारखी राष्ट्र जी स्वतःला बलवान समजतात किंवा 56 इंचाच्या छातीवाली समजतात, तर ताबडतोब प्रत्युत्तर देतात. आम्ही काय केलं? पाणी बंद केलं असं सांगितलं. पाणी असं बंद होत नाही, त्यासाठी बंधारे बांधावे लागतील, मोठे धरणं बांधावे लागतील, अवाढव्य काम, आणि 20 वर्षांनी ते धरणं पूर्ण झाल्यावरती पाणी बंद होतं. आम्ही काय केलं? पाकिस्तानची 27 यूट्यूब चॅनल्स बंद केली, बरं का. पाकिस्तानची 27 यूट्यूब चॅनल आपल्याकडे बंदी घातली. हे कशा करता केलं तुम्ही? हा काय ह्याला का बदला म्हणतात? हा का बदला आहे? आणि त्याचबरोबर एक 4 PM नावाचं या देशातलं चॅनल बंद केलं काल, कारण ते मोदी आणि शहांच्या धोरणांवर टीका करते. एक चॅनल बंद केलं काल महाराष्ट्र देशातलं, 4 PM प्रसिद्ध चॅनल आहे, संजय शर्मा त्याचे संपादक आहे. आणि गेले 7 दिवस मोदींचे चित्र आम्ही पाहतोय, प्रधानमंत्र्यांची, की ते सैन्य अधिकारी, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार, संरक्षण मंत्री यांच्याबरोबर ते बैठका घेतात, चर्चा करतात. याला राजकीय इच्छाशक्तीची गरज आहे. 1971 साली जेव्हा पाकिस्तानवरती भारतानं हल्ला करायचं ठरवलं तेव्हा इंदिरा गांधी यांनी जनरल माणेकशॉ यांना बोलवलं आणि त्यांना सांगितलं की पाकिस्तानच्या कुरापती थांबत नाहीयेत, त्यांच्याशी आपल्याला युद्ध करायचं आहे, तुमची काय तयारी, तुम्ही तयार आहात का? जनरल माणेकशा म्हटले आम्हाला 8 दिवस द्या तयारीला. 8 दिवसांनी पाकिस्तानवरती हल्ला झाला, पाकिस्तानचे 2 तुकडे झाले आणि बदला घेतला. याला म्हणतात लीडरशिप, नेतृत्व आणि राजकीय इच्छाशक्ती. सैनिकांवरती सोडलं ठीक आहे, सैनिकांवर सोडलं ना, काश्मीरच्या जबाबदारीची सुरक्षेची जबाबदारी सैनिकांवरच होती. काश्मीरच्या सुरक्षेची जबाबदारी पूर्णपणे सैनिकांवर आणि गृह खात्यावरच होती. सगळ्यात आधी जर बदला आणि कारवाई करायची असेल प्रधानमंत्र्यांनी तर आधी गृह खात्यावर केली पाहिजे. आम्हाला विरोधी पक्षाचे जे काही म्हणणं आहे, आम्ही सरकारच्या पाठीशी आहोत, सरकारच्या चुकांच्या पाठीशी असता कामा नये. सरकार वारंवार चुका करत आहे देशाच्या सुरक्षेसंदर्भात आणि परत राजकारण करत आहे, हे चालणार नाही.